नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, सर्वांचे आरीवर्कचे क्लासेस झालेले असतात, पण पहिला ब्लाऊज अजून शिवलेला नसतो, असं बरंच वेळा होतं. आणि त्यासाठी इथे पहिला ब्लाऊज कशा पद्धतीने आपण शिवायचा किंवा कशा पद्धतीने पहिल्या ब्लाऊजवरती आरीवर्क करायची ते तुम्हाला मी इथे सांगणार आहे किंवा दाखवणार आहे. तर सर्वात आधी इथे मी बघा ह्या ब्लाऊज पीसाचं उलट सुईची बाजू बघून घेत आहे आणि हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर बघा, कोणताही तुम्ही आरीवर्कचा गळा तयार करायला घ्या तर त्याच्यासाठी आपल्याला सर्वात आधी पेपर कटिंग करून घ्यावी लागते. तर सर्वात आधी आता इथे आपण पेपर कटिंग करून घेणार आहोत. जे काही तुमचं माप असेल त्या मापानुसार इथे पेपर कटिंग करून घ्यायचे आहे. तर इथे मी माझ्या मापानुसार तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवत आहे. तर बघा, 14 इंच हे इथं मी उंचीचं माप घेत आहे. 14 इंचावरती उंचीचं मार्किंग मी करून घेत आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा 14 इंचावरती उंचीचं मार्किंग करायचं आहे, जेणेकरून ती लाईन खालीवर होणार नाही. तर त्यानंतर 5.5 इंचावरती शोल्डरचं माप आपल्याला टाकायचं आहे. या पद्धतीने बघा, खालच्या साईडने सुद्धा शोल्डरची लाईन आपण आखून घेणार आहोत, जेणेकरून तिला शोल्डरची जी लाईन आहे ती तिरकी जाणार नाही या पद्धतीने. त्यानंतर इथे छातीचं माप बघा 9 इंचावरती मी टाकत आहे आणि त्यापुढे आपले 1.5 इंच शिलाई मार्जिन राहणार आहे. तर बघा, कोणताही आरीवर्कचा ब्लाऊज तयार करायला घ्या, त्यासाठी आपल्याला सर्वात आधी पेपर कटिंग करून घ्यायचे आहे. डायरेक्ट कापडावरती गळा आखायचा नाही. त्यानंतर इथे कमरेचा माप सुद्धा 9 इंचावरती टाकायचा आहे आणि 1.5 इंच त्यापुढे शिलाई मार्जिन. तर ही लाईन सुद्धा मी व्यवस्थित सरळ आखून घेते. आणि मुंढ्याला आकार देण्यासाठी बघा आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथे मुंड्याचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, तुमचा जो काही गळा असेल ते इथे तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंचावरती. खालच्या साईडने सुद्धा गळा रुंदी आपण 2.5 इंचावरती टाकणार आहोत. त्याच्या आधी गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर बघा, इथे 10 इंच मी उंची घेतलेली आहे, तुम्ही 11 इंच सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर गळा रुंदी इथे मी 2.5 इंच टाकून घेतली आणि हा चौकोन तयार करून घेतला बघा या पद्धतीने. आता इथे मी पानगळा शेप देणार आहे. तर त्यासाठी बघा 7 इंचावरती इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथून 1.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे कोपऱ्यातून. तर वरच्या साईडने 3 इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि इथे आता मी पानगळ्याचा शेप देऊन घेत आहे बघा. तर तुम्ही इथे मटका गळ्याचा सुद्धा आकार देऊ शकता किंवा गोल गळ्याचा सुद्धा आकार देऊ शकता किंवा तुम्हाला बोटनेक जर तयार करायचा असेल तर बोटनेक सुद्धा तयार करू शकता, पण बोटनेकची मापे जी आहेत ती जरा वेगळी असतील. तर त्या अशा पद्धतीने बघा तुम्हाला इथे गळा टाकून घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा ह्या मापानुसार आता हे आपण कटिंग करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचे जे काही माप असेल ते इथे पेपरवरती टाकायचे आहे आणि पेपर कटिंग करून घ्यायचे आहे मागील भागाची या पद्धतीने. आणि आता हे पेपर कटिंग आपल्याला ब्लाऊज पिसावरती ठेवायचे आहे. तर ब्लाऊज पिसावरती सुद्धा ठेवताना व्यवस्थित ठेवायचं आहे, आपले दुसरे पार्ट सुद्धा व्यवस्थित त्याच्यावरती बसले पाहिजे. व्यवस्थित ॲडजस्ट करून कुठे बसेल तिथं तुम्ही हे पार्ट ठेवायचा आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस अस्तर ठेवून कटिंग करतो त्यावेळेस बरोबर मध्यभागावरती हा पार्ट ठेवतो, तर बरोबर मध्यभागावरतीच आपल्याला हा पार्ट ठेवायचा आहे, जेणेकरून दुसरे पार्ट सुद्धा व्यवस्थित बसतील. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी ते दाखवणारच आहे. तर हे बघा अशा पद्धतीने इथे गळा सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. हे बघा व्यवस्थित असा आपला पानगळा आकार आलेला आहे. तर बघा इथे उंचीमध्ये जे जास्त दिसत आहे तुम्हाला तर तुम्ही इथे कमी सुद्धा करू शकता, म्हणजेच गळा 11 इंचावरती सुद्धा कट करून घेऊ शकता. तर बघा त्याच्यानंतर इथे बघा मी पहिला इथे गळा मार्किंग करून घेतलेला आहे. तर नंतर ठरलं माझं याच्यावरती व्हिडिओ बनवायचा. तर बघा अशा पद्धतीने बरोबर मध्यभागावरती आपला हा मागील पार्ट ठेवायचा आहे, म्हणजेच ही पेपर कटिंग. तर बघा खालच्या साईडनी जी डिझाईन आहे त्याच्याबरोबर बरोबर ती आपल्याला ती ठेवायचं आहे, एकसारखं खालीवर व्हायला नको, एकसारखं यायला हवं बरोबर. त्यानंतर आपल्याला अशा पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे हा पेपर सरकणार नाही. तर दोन्ही तिन्ही साईड बाजूने आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत. तर बघा ही पेपर जो आपण मांडत आहे तो बरोबर मध्यभागावरती येईल, ही डिझाईन याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर खालीवर होणार नाही कापड याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. बरोबर पेपर एकसारखा हातरून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीची आरी वर्क मध्ये आपल्याला ही पेन्सिल भेटते ती आपण घ्यायची आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे पूर्ण गळा. तर बघा पहिलं जे माझं मार्किंग आहे ते वेगळं आता दिसणार आहे आणि हे मार्किंग वेगळं दिसणार आहे, आहे तसं मार्किंग आलेलं नाही. तर या पद्धतीने पूर्ण बाजूने आपल्याला ही पेपर कटिंग जी आहे त्याच्या कडेने ह्या पेन्सिलने मार्किंग करून घ्यायचं आहे या पद्धतीने बघा.
यामध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून विचारायचं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्यानंतर ह्या पिना काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, या पद्धतीने हे पेपर साईडला ठेवायचं आहे. तर बघा, इथे मी हा पेपर परत ठेवून बघत आहे, कारण गळ्यांच्या पशी जास्त आपल्या लाईन्स झालेल्या आहेत, तर व्यवस्थित ते लक्षात यावं यासाठी. त्यानंतर बघा, आपल्याला आता यामधून शिलाई मार्जिन सुद्धा आपलं वेगळं करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण आरीवर्क करू त्याच्यानंतर आरीवर्क केल्यानंतर आपल्याला गळा पलटी करायचा असतो. त्यामुळे बघा, अर्धा इंच मार्जिन इथे मी आखून घेत आहे गळ्याच्या कडेने. आणि म्हणजेच आपले जे आरीवर्कची लाईन चेन स्टिच जी पडणार आहे आपली, ती हे अर्धा इंचाचं जे मी मार्किंग करत आहे त्याच्यावरून येणार आहे. आणि आतली जी लाईन आपण आखलेली आहे गळ्याची ती आपली मार्जिनमध्ये जाणार आहे. तर या पद्धतीने बघा, पूर्ण गळ्याभोवती मी अर्धा इंचावरती मार्किंग करून घेत आहे. आपलं जे शुगर बीड्स आहे, चेन स्टिच आहे, ती या अर्धा इंचाच्या मार्किंगवरून येणार आहे. तर बघा, या पद्धतीने ही लाईन हा गळा सुद्धा आता आपल्याला आखून घ्यायचा आहे. म्हणजेच हे अर्धा इंचाचं मार्किंग जे आपण खडूनी करून घेतलेलं आहे ते आता इथे मी डार्क करून घेत आहे या पद्धतीने. म्हणजे इथे तुम्हाला मी आपलं जे मार्जिन असतं शिलाई मार्जिन ते सुद्धा इथे काढून दाखवलेलं आहे. तर वरच्या साईडला सुद्धा शोल्डर जोडायला आपल्याला जे अर्धा इंचाचं मार्जिन लागतं ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. या मार्जिनच्या खालीच आपल्याला आपले चेन स्टिच आणि शुगर बीटची लाईन पडणार आहे. तर त्यानंतर ही रिंगला सुद्धा कसं लावून घ्यायचा ब्लाऊज पीस हे सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने बरोबर आपला जो गळा आहे तो बरोबर रिंगच्या मध्यभागी आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला इथे लावायचा आहे. एकदम व्यवस्थित सर्व बाजूने घ्यायचं आहे ताणून, कुठेही चुन्या पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि वरून आपल्याला ही रिंग ठेवून एकसारखं गुंतवून घ्यायचं आहे. या पद्धतीने पूर्ण बाजूने आपल्याला हे ब्लाऊज पीसाचं कापड ताणून घ्यायचं आहे आणि रिंगची जी पिन आहे ती आवळून घ्यायची आहे. बघा, इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. आता या गळ्यावरती आपण आरी वर्क करणार आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.